जेईई मेन्स परीक्षेत संजय घोडावत अकॅडमीचे यश, 30 विद्यार्थ्यांना 99 टक्क्यांपेक्षाही अधिक गुण. जेईई मेन्स परीक्षेमध्ये संजय घोडावत IIT and medical अकॅडमीने घवघवीत यश संपादन केले. अकॅडमीच्या 30 विद्यार्थ्यांनी 99पेक्षाही अधिक गुण मिळवून जेईई परीक्षेत उच्चांकी निकालाची परंपरा कायम राखली. त्यामध्ये तनय कल्लय्या 99.97%, अक्षदा काबरा 99.82%, श्रीवर्धन इजारे 99.69%, दीक्षा डांगे 99.75%, हर्ष मलगट्टे 99.71 या विद्यार्थ्यांनी विशेष गुण प्राप्त केले. याबद्दल बोलताना अकॅडमीचे संचालक वासू सर म्हणाले, विद्यार्थ्यांना कष्टामुळे आणि त्यांना मिळालेल्या उत्तम मार्गदर्शनामुळे हे यश प्राप्त झाले आहे. अध्यक्ष संजयजी घोडावत यांच्या दूरदृष्टीमुळे येथील विद्यार्थ्यांसाठी अकॅडमीची निर्मिती करण्यात आली. दरवर्षी लाखो विद्यार्थी या परीक्षेसाठी बसतात, परंतु काहीच विद्यार्थी यामध्ये यश मिळवतात. या अकॅडमीने आतापर्यंत उज्ज्वल यशाची परंपरा कायम राखली आहे. पालकांच्या अकॅडमीवरील विश्वासामुळे सातारा येथे अकॅडमी व मिरज परिसरातील विद्यार्थ्यांसाठी ऑलिम्पियाड स्कूल सुरू होणार असल्याची माहिती त्यांनी दिली. अकॅडमीचे अध्यक्ष संजय घोडावत, विश्वस्त विनायक भोसले यांनी वासू सर व यशस्वी सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले आहे.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.